Jay Bhim, Jay Bhim. दीपक भाई संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. नामांतर शहीदों को क्रांतिकारी Jay Bhim, Jay Bhim, Jay Bhim. शहीद गौतम वाघमारे को क्रांतिकारी Jay Bhim, Jay Bhim. संघर्ष नायक दीपक भाई केदार को क्रांतिकारी Jay Bhim, Jay Bhim, Jay Bhim. महामानव महात्मा ज्योतिबा फुलेंचा, ऑल इंडिया Panther सेनेचा दीपक भाई संघर्ष. हिम्मत से बोलो, बोलना पड़ेगा, क्यों नहीं बोलते?
दीपक भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जोर से बोल, जोर से बोल, हिम्मत से बोल.
क्रांतिकारी Jay Bhim, Jay Bhim, Jay Bhim. नामांतर शहीदांना क्रांतिकारी Jay Bhim, Jay Bhim, Jay Bhim. शहीद गौतम वाघमारे को क्रांतिकारी Jay Bhim, Jay Bhim, Jay Bhim. शहीद मोची ऑल इंडिया Panther सेनेचा विजय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय, नामांतर शहीदांचा विजय, नामांतर शहीदांचा विजय, विद्यापीठाचा विजय, विद्यापीठाचा नामांतर शहीदांचा
जय भीम, जय भीम.
शहीद गौतम वाघमारे को क्रांतिकारी Jay Bhim,
Jay Bhim, Jay Bhim.
शहीद प्रतिभाताई तायडे को क्रांतिकारी Jay Bhim,
Jay Bhim, Jay Bhim. ऑल इंडिया Panther सेनेचा दीपक भाई केदार तुम आगे बढ़ो,
विजय. हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई केदार तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ऑल इंडिया Panther सेनेचा ऑल इंडिया Panther
विजय.
त्यांना सपोर्ट कर.
विजय.
मागायची गर्दी का?
दीपक भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
क्रांतिकारी Jay Bhim,
Jay Bhim, Jay Bhim. ऑल इंडिया Panther सेनेचं दीपक भाई तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज नामांतरण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी सतरा वर्ष संघर्ष करावा लागला. भीमा कोरेगावच्या सिद्धनाथ महारांच्या लढाईच्या नंतरची आमच्या मानवमुक्तीची आणि सामाजिक स्वातंत्र्याची ही दुसरी लढाई होती, ती मराठवाड्यात लढली गेली. आणि ही जी काही लढाई आहे, जो काही आंदोलन आहे, ते नावापुरतं मर्यादित नव्हतं, तर या ठिकाणी समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव याचा एक लढा होता, सामाजिक स्वातंत्र्याचा लढा होता. आणि तो लढत असताना शेकडो बळी गेले, हजारो लोकांच्या घरांची राख रांगोळी झाली. परंतु या देशातल्या एका मराठवाड्यातील भीम सैनिकांनी, Panther नी भीम सैनिकांनी दाखवून दिलं की आमच्यासाठी जर जगण्याचा आधार कोणता असेल तर तो आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि त्यांच्या नावासाठी आमची राख झाली तरी चालेल असं म्हणत पोचीराम कांबळे असतील, गौतम वाघमारे असतील, जनार्दन मेवाडे असतील, असे अनेक शहीद या क्रांतीसाठी झाले. ही क्रांती जर झाली नसती तर या ठिकाणी पुन्हा गुलामी आली असती. मी या क्रांतीकडं आमचं अस्तित्व वाचवण्याचा लढा समजतो, आमची अस्मिता जिवंत ठेवण्याचा लढा समजतो आणि ती क्रांती झाली म्हणूनच असणारा आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला दिलेलं आहे. आणि ते आज आजच्या दिवशी आम्ही लाखोच्या संख्येने येऊन या ठिकाणी अभिवादन करतो आणि या शहीदांना मानवंदना देतो, या अस्मितेच्या केंद्राला सलाम करतो आणि सर्व भीमानुयायांना या निमित्ताने शुभेच्छा सुद्धा देतो.